नमस्कार, मी सीमा पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत कांद्यावरच्या कोलंबीच्या मसालेदार ringa. बाजारातून कोलंबी आणली की घरातली बाई निश्चिंत असते, कारण कोलंबीचा कोणताही पदार्थ केला, जसं कोलंबीचं कालवण, कोलंबी घालून केलेला भात, कांद्यावरची कोलंबी किंवा तळलेली कोलंबी, कोणताही पदार्थ केला तरी तो रुचकरच होतो आणि तो घरातल्या सगळ्यांना आवडणारच याचीही तिला खात्री असते. कोलंबी रुचकर असतेच, पण तिच्यामध्ये मीठ आणि मसाला घातला की तिचा रुचकरपणा खूपच वाढतो. तिचं हेच वैशिष्ट्य ओळखून आपण आज कांद्यावरच्या मसालेदार तिच्या ringa करणार आहोत. सुरुवात करूया. कोलंबीच्या ringa करण्यासाठी मी ही कोलंबी घेतलेली आहे, ताजी आणि मोठी बघून घेतलेली आहे आणि ती स्वच्छ करून साफ करून तिचा हा मधला जो धागा असतो तो सुद्धा मी या काप काढून घेतलेला आहे. एक मोठं टोमॅटो बारीक चिरले, तेल, एक मोठा कांदा बारीक चिरलेला आहे, ही गरम मसाला आहे, कोकम, धणा पावडर आहे, लाल तिखट, हळद, लसूण आहे, मीठ, हिंग आणि ही कोथिंबीर आहे. कोलंबीच्या ringa करण्यासाठी मी हे मध्यम गॅसवरती हे भांडं ठेवलेलं आहे. भांडं तापलं की आपण साधारण तीन चार चमचे तेल घालूया आणि कोलंबीचा फिशी स्मेल जाण्यासाठी थोडं हिंग घालूया. तेल आणि हिंग छान असं पसरून घेऊया. हिंग चांगलं फुललं की मग आपण त्याच्यामध्ये हे लसूण घेतलेला आहे, साधारण भरड घेतलेली आहे लसणाची, पाच सहा कांदा घेतल्यात आणि त्याचं भरड केलेली आहे, ते घालूया. त्या मसालेदार ringa पटपट होतात, अगदी झटपट. लसूण आपला थोडा सोनेरी रंगावर आलेला आहे. आता कांदा घालूया आपण आणि कांदा मऊ होईपर्यंत परतायचा. कांदा मऊ होण्यासाठी पण साधारण एक दीड मिनिट झाकून ठेवूया मध्यम आचेवरती, म्हणजे आपला कांदा पटकन मऊ होईल. दोन मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया आपण. आता छान वाफ आली आहे कांद्याला आणि थोडा मऊ पण झालेला आहे कांदा आपला. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालूया. आपण हे बारीक चिरलेले टोमॅटो आहे ते घालूया.
आणि हे कांदा आणि टोमॅटो पटकन मऊ व्हावं यासाठी आपण आताच मीठ घालायचं त्याच्यामध्ये. अंदाजाने घाला तुम्ही तुमच्या, मी अर्धा छोटा चमचा घालते आहे मीठ. आणि पुन्हा साधारण दीड दोन मिनिटं आपण झाकून ठेवूया, म्हणजे टोमॅटो, कांदा आणि लसूण जे घातलेले आहे आपण हिंग वगैरे, तर फोडणीमध्ये चांगलं मिक्स होईल. दीड मिनिटं झालेले आहे साधारण. झाकण काढूया. आपण मीठ टाकल्यामुळे कांदा आणि टोमॅटो दोघांनाही पाणी सुटलेले आहे आणि ते मऊ पण झालेले आहे. आता आपण याच्यामध्ये ना कोरडे मसाले घालूया. हळद घालूया, हे लाल तिखट घेतलेले आहे ती घालूया, धणा पावडर आहे ती घालूया आणि अर्धा चमचा गरम मसाला. आपण मीठ, हळद, मसाले सगळं घातलेले आहे आता ह्याच्यामध्ये. आणि आपला हा कोलंबीचा मसाला तयार करू करून घेतोय आपण आधी, आणि मग आपण त्याच्यामध्ये कोलंब्या घालणार आहोत. आता हा को मसाला वगैरे सगळं मिश्रण हे एक जीव व्हावं म्हणून सुद्धा आता आपण एक दीड मिनिट आपण झाकून ठेवणार आहोत, फक्त दीड मिनिट, आणि नंतर आपण त्याच्यामध्ये कोलंब्या घालणार आहोत. झाकण काढूया. आपल्या मसाल्याला रंग किती सुंदर आलेला आहे बघा, आणि तेल पण सुटलेलं आहे. तर याच्यामध्ये बारीक चिरलेली ही कोथिंबीर घेतलेली आहे मी, थोडी घालूया या फोडणी मसाल्यामध्ये. कोथिंबीर फोडणीमध्ये घातली की तिचा स्वाद फोडणीला खूप छान येतो. या आपण आता कोलंब्या घालणार आहोत. मसाला आपला तयार झालेला आहे. आता त्या मसाल्यामध्ये कोलंब्या छान आपण शिजवून घेणार आहोत. म्हणजे मसाल्यातला सगळा असा छान खमंगपणा कोलंबीमध्ये उतरेल. पण ह्याच्यामध्ये पाणी घालणार नाहीये आहोत. कांदा टोमॅटोचा जो रस येणार ना त्याच्यामध्येच आपण ह्या कोलंब्या शिजवून घेणार आहोत. म्हणून आपण गॅस मध्यम आणि लो ह्याच्यामध्येच ठेवायचा, वाढवायचा नाही गॅस.
तर साधारण चार पाच मिनिटं आपण हे झाकून ठेवूया आणि कोलंब्या छान अशा त्या रसामध्ये, कांदा टोमॅटोच्या रसामध्ये छान शिजवून घेऊया. झाकण ठेवून साधारण तीन चार मिनिटं झालेली आहेत. आता झाकण जरा काढूया आपण आणि त्याच्यामध्ये आपण जी कोकमं घेतलेली आहेत तीन चार, ती याच्यामध्ये घालूया आंबटपणासाठी. आणि कोकमाचा स्वाद ह्या कांद्यावरच्या कोलंबीला खूप सुंदर येतो. म्हणजे कांद्यावरच्या कोलंबीच्या मसालेदार ringa ह्या आहेत ना, या आंबट आणि तिखट अशा मस्त चवीच्या होणार आहेत. पाच सहा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया आपण आता. वाव, कोलंबीला आपला रंग किती सुरेख आलाय बघा आणि छान तेल सुटलेलं आहे आणि रंग पण सुंदर आलेला आहे. कोलंबी जास्त शिजवायची नाही, जास्त शिजवली ना तर ती वातड होते. त्यामुळे आपण पाच सहा मिनिटं शिजवलेली आहे ती सफिशियंट. पण पाहिजे तर एक कोलंबी तोडून बघूया. कोलंबीचे तुकडे पडतायत, कोलंबी शिजलेली आहे. गॅस मी आता घालवते आहे. दोन मिनिटं झाकून ठेवूया आणि सर्व करूया. आपल्या कांद्यावरच्या कोलंबीच्या मसालेदार ringa तयार आहेत. कांदा टोमॅटोचा रस सुद्धा निघालेला आहे, तेल बाहेर पडलेलं आहे, किती सुंदर दिसत आहेत. ह्या ringa जशा सुंदर दिसतात तशाच चवीला सुंदर लागतात. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा. आता आपण आठवड्यातून दोनदा भेटतो, मंगळवार आणि शनिवार. तुमच्या इतर काही रेसिपीज जर तुम्हाला दाखवायच्या, मी दाखवायला पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही त्या कमेंट करा, किंवा माझ्या कोणत्या रेसिपीज तुम्हाला आवडतात ते तुम्ही मला कमेंट करून सांगा, म्हणजे आम्ही त्याप्रमाणे तुम्हाला रेसिपीज दाखवू, म्हणजे आम्हाला समजेल की आम्ही राईट ट्रे ट्रॅकवरती आहोत. पुन्हा भेटूया मंगळवार आणि शनिवारी, तोपर्यंत नमस्कार.